की सगळेच येत होती पुरेच, अख्खेचे अख्खेच. मग कोण कोणाला आणत होते ते तर मुख्यमंत्री साहेब सगळं सांगते टोपे साहेब एकदा. नंतर म्हणले पवार साहेबांनी बसिलं, नंतर म्हणले प्रकाश आंबेडकर साहेबांनी बसिलं, नंतर म्हणले बच्चू कडू भाऊन बसिलं, नंतर म्हणले अशोक चव्हाणाचे. ते तर सोडून दिलं. म्हणले नाही नाही बाळासाहेब थोरात तुम्हाला मिळत नाही म्हणे. मग सगळं सोडून दिलं. म्हणले राजू शेट्टी का काय की
आंदोलन सोडवण्यासाठी सरकारची राजेश टोपेंनी मदत केली
आता कोणी कोणाची मदत केली हा ना, त्यांचे त्यांना माहिती, मला तर काही विचारलं नाही कोणी, त्यामुळे त्याचं उत्तर मला देता येणार नाही.
असं शरद पवारांचं स्टेटमेंट.
पण एक सांगतोय त्याच्यातलं की सगळेच येत होती पुरेच, अख्खेचे अख्खेच. मग कोण कोणाला आणत होते ते तर मुख्यमंत्री साहेब सगळं सांगते टोपे साहेब एकदा. ते तर दोघं जेवले बी जणून म्हणते एका जागेवर, मला काल माहिती मिळाली. मग तुमचं जमतं आणि तुम्हाला काही नाही साधलं की उगा आरोप करायचे एकामेकावर. तुम्ही तुमच्यावर आधी म्हणले शिंदे साहेबांनी बसिलं हे आंदोलन, नंतर म्हणले पवार साहेबांनी बसिलं, नंतर म्हणले प्रकाश आंबेडकर साहेबांनी बसिलं, नंतर म्हणले बच्चू कडू भाऊन बसिलं, नंतर म्हणले राज ठाकरे साहेबांनी बसिलं, नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबांचे त्याच्या मागं. नाही नाही म्हणले, नंतर म्हणले अशोक चव्हाणाचे. ते तर सोडून दिलं. म्हणले नाही नाही बाळासाहेब थोरात तुम्हाला मिळत नाही म्हणे. मग सगळं सोडून दिलं. म्हणले राजू शेट्टी का काय की अरे तुम्हाला काही मेळ आहे का नाही का. नंतर तर म्हणले देवेंद्र फडणवीसचाच पुरा हात यायचा आणि सगळे सोडून दिले. म्हणले हातून कुणाचाच हात नाही, फक्त अजित पवारचा. बघा कार्यक्रम यांचा. अरे गोरगरीब समाजाने आंदोलन उभा केलेलं आहे, भानगडीत नका पडू, काही हाताला लागणार नाही. SITच्या नाही आणि पोलिसांच्या नाही, गुन्ह्याच्या नाही, तुमच्या हाती एक लागू शकतं. मराठ्यांचा रोष आणि मराठ्यांना तुम्ही असं केलं म्हणून बाकीच्या जाती म्हणणाऱ्यात हे आपल्याला सुद्धा असंच करू शकतेत. एवढा रोष पत्करायला लागेल ह्या भानगडीपेक्षा. आजची प्रेस प्रामाणिकपणाने जर ऐकत असाल तर तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. तुम्ही सगळे सोयरीची अंमलबजावणी करून नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मराठी शांत चित्ताने ऐकत आहेत. काय करताय तुम्ही? झोपलेले नाहीत, खचलेले नाहीत आणि घाबरलेले सुद्धा नाही.
तुमच्या आंदोलनाला एवढे दिवस मोठा प्रतिसाद.
त्याचबरोबर राज्यामध्ये 11,000 शिक्षक भरती सुद्धा सरकारने केलेली आहे. तर तुम्ही म्हटलं होतात की आरक्षण भेटल्याशिवाय नोकर भरती करायची नाही. त्यांनी आरक्षण दिलं, त्यानंतर नोकर भरती सुरू केलेली आहे. त्या नोकर भरतीचा सुद्धा आता मराठा समाजाला फायदा होणार आहे.
मी सांगतानाच सांगितलं, पहिल्यांदा मी सांगत होतो, आज नाही ते नाकारलेलं नाही आम्ही, ते बी ह्याच आंदोलनातून दिलेलं आरक्षण, पण ते टिकणार हे काय आम्ही पहिल्यापासून विचारतोय त्यांना.
ते ओपन कोर्टात त्याची हिअरिंग होणार आहे का? कारण ते चॅलेंज केलंय आता, त्याची याचिका दाखल झाली. थोड्या दिवसात त्याची आता मराठ्यांच्या विरोधात जी याचिका करतायत ती तारीख पडणार आहे. ते आरक्षण पुन्हा मराठ्यांच्या पोराचा घात करणार आहे. त्याच्यासाठी आमचं आहे ते द्या असं आम्ही आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचंय ते घेतील ना, आमचा कुठे विरोध आहे त्यांना.
पाटील साहेब, मुख्यमंत्री बोलताना असं देखील म्हटले होते की आम्ही ज्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या भरून काढल्या आहेत, मात्र आरक्षण टिकणार नाही असं म्हणणं चुकीचं आहे.
मध्ये
त्यामुळं नेमकं आपल्याला कशामुळे वाटतंय की हे आरक्षण टिकणार नाही, नेमकी कारणं तरी आम्हाला सांगावी.
नाही नाही, हे सरकारला माहित नाहीत ना, मी का सांगावं, त्यांच्याकडे काय अभ्यासक नाहीत काय? सांगितलंय मी, सांगायचं त्यांना. आता वेळोवेळी त्याच्यात पुढे वेळ घालायचा आपण दिलंय ते आता. पण ते आरक्षणात 13% होतं ECBCचं, त्याच्यात आणि याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. याच्यातले खूप रूल तोडलेले आहेत त्यांनी, खूप साधे साधे विद्यापीठ ठेवलेत इंजिनिअरिंगला, मेडिकलला, त्याच्यात काही त्याच्यापासून फायदा नाहीये. मग मोठ्याला शिक्षणात नाही, मग आम्ही EBC मध्ये बसतोय अशा ठिकाणी दिलंय ते आरक्षण. मग तर आम्ही EBC मध्ये बसतोय ना, तुमच्या आरक्षणात काय गरज आहे? आमची मागणी OBC आरक्षणातून आहे आणि सगळ्या सोयरे शब्द तुम्ही घेतलेले ते आम्हाला पाहिजे आणि त्याच्यापासून मी तसं बरं हटू शकत नाही. जेल भोगायला तयार आहे, सडायलाही तयार आहे त्याच्यात, पण मराठ्यांची गद्दारी नाही करू शकत. सुटून बी आलो तरी सरकारकडून आरक्षणच घेणार.